रात्री अडीचची वेळ. एक अज्ञात व्यक्ती घरात घुसतो, चोरीचा प्रयत्न होतो आणि घरातील कामवालीच्या ते निदर्शनास येतं. तोच ती आरडाओरड करते आणि सैफ अली खान काय घडलं पाहण्यासाठी आवाजाच्या दिशेने धाव घेतो. धरपकड होते आणि काही समजायच्या आतच चाकूचे सहा वार ती व्यक्ती सैफ अली खानवर करते. सैफ अली खान गंभीर जखमी होतो. त्या रात्री घडलेल्या या प्रसंगानं सध्या सगळ्या कलाकारांची झोप उडवली आहे. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय awazmarathi. नेमकं काय घडलं त्या रात्री? तो व्यक्ती आत कसा आला? त्याचा नेमका काय हेतू होता? असे प्रश्न सध्या चर्चेचा विषय बनले. तर पाहूयात नेमकं काय सांगितलं जातं या सगळ्या घटनांबद्दल. सैफ अली खान सोबत घडलेल्या त्या प्रसंगानं सध्या कलाकारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. bollywood अभिनेता सैफ अली खान त्याच्या वांद्रे येथील सद्गुरू शरण इमारतीतील घरामध्ये राहत होता. त्या घरात एका अज्ञात तरुणानं त्याच्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना बुधवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास घडली आहे. हल्लेखोरानं सैफवर सहा वार केलेत. रक्तबंबाळ झालेल्या सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमांमुळे शस्त्रक्रिया केल्याची माहितीही डॉक्टरांनी दिली आहे. तूर्त त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर नितीन डांगे आणि त्यांच्या टीमने जी तातडीची सेवा दिली आणि काळजी घेतली त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सैफची प्रकृती हळूहळू सुधारत आहे. आम्हाला विश्वास आहे की तो लवकरच पूर्णपणे बरा होईल. या कठीण काळात चाहत्यांनी आणि शुभचिंतकांनी दाखवलेल्या पाठिंब्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत, असे सैफच्या कुटुंबियांनी म्हटलंय. पण मंडळी, नेमकं काय घडलं होतं? तर एका अज्ञात व्यक्तीनं मुख्य दरवाजा शेजारी असलेल्या पहिल्या रूममधून घरात शिरकाव केला. या अज्ञात व्यक्तीला सर्वात प्रथम घरातील काम करणाऱ्या मोलकरणीने पाहिले. यानंतर दोघांमध्ये वाद झाला. अज्ञात व्यक्तीने मोलकरणीच्या हातावर चाकून वार केला. त्यामुळे मोलकरणीने आरडाओरडा सुरू केला. मोलकरणीच्या मदतीसाठी सैफ अली खान बाहेर धावून आला. यानंतर सैफ अली खान आणि अज्ञात व्यक्ती यांच्यामध्ये झटापट झाली. या झटापटीत अज्ञात व्यक्तीने सैफ अली खानच्या हातावर, पाठीवर, मानेवर प्राणघातक वार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात वापरण्यात आलेलं शस्त्र सैफच्या मणक्यात घुसलं आणि ते तुटलं. सैफ रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला. या घटनेनंतर लगेचच आरोपीनं तिथून पळ काढला. जिन्यावरून तो खाली जातानाचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलं आहे. पाठीवर झालेल्या वारामुळे चाकूचा तुकडा सैफ अली खानच्या शरीरात अडकला होता, ज्याला शस्त्रक्रिया करून काढण्यात आलंय. या सगळ्या प्रकरणी मुंबई पोलिसांनी या घटनेची तात्काळ दखल घेतली आहे. चौकशी करताना वांद्रे रेल्वे स्थानकाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी दिसून आला होता. त्यामुळे तो नालासोपारा वसईच्या दिशेने पळाला असावा असा संशय होता. आता मुंबई पोलिसांना या प्रकरणात मोठं यश आलंय.
एका संशयित व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. सैफवर हल्ला केलेला आणि सीसीटीव्हीत कैद झालेला आरोपी हाच का अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही. या अज्ञात व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर पोलीस आता त्याची कसून चौकशीही करत आहेत. सैफ अली खान यांच्या कुटुंबियांनी या घटनेनंतर चिंता व्यक्त केली आहे. पूजा भट आणि रवीना टंडन यांसारख्या अभिनेत्रींनीही सैफच्या सुरक्षिततेसाठी चिंता व्यक्त करत कलाकारांच्या सुरक्षिततेच्या मुद्द्यावर प्रकाश टाकलाय. या प्रकरणावर बोलताना ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणाले, सैफ यांच्यावर झालेला हल्ला हा मुंबईतील ढासळत चाललेला कायदा सुव्यवस्थेचे निदर्शक आहे. मध्यंतरी याच भागात एकाची हत्याही झाली होती आणि आता हा दुसरा प्रयत्न आहे. या सगळ्या गोष्टी चिंताजनक आहेत. सैफ अली खानच्या भेटीसाठी मंत्री आशिष शेलार गुरुवारी रात्री लीलावती रुग्णालयात दाखल झाले होते. रुग्णालयात जाऊन त्यांनी सैफच्या कुटुंबियांची विचारपूसही केली. त्याचबरोबर मुंबई सगळ्यात सुरक्षित शहर आहे, वांद्रेवासियांनी घाबरून जाऊ नये असं आश्वासन त्यांनी दिलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. त्यांनी म्हटलंय, सैफ यांच्यासोबत घडलेल्या घटनेची राज्य सरकारनं गांभीर्याने दखल घेतली आहे. पोलीस प्रशासन याची चौकशी करत आहे. जे झाले ते अस्वस्थ करणारे आहे, मात्र मेगा सिटी मुंबई हे जगातील सर्वात सुरक्षित महानगर आहे. मंडळी, घडलेल्या या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पाहत राहा Awaz marathi. धन्यवाद.